नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे, तसेच मित्रांनो पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला शंभर टक्के आणि खात्रीशीरच सांगणार आहे. तर मित्रांनो, खूप दिवस झाले आपल्याला पंचम हिंदकेसरी सर्जा मैदानात पळताना दिसत नाही. तर मित्रांनो, येणाऱ्या मैदानात आपल्याला पंचम हिंदकेसरी सर्जा शंभर टक्के दिसणार आहे. तर ते कोणत्या वार मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान होत आहे. या मैदानाचं ठिकाण असणार आहे मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. येथे आपला पंचम हिंदकेसरी सर्जा शंभर टक्के पलताना दिसणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे प्रथम क्रमांकाला एक लाख अकरा हजार, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर, तृतीय क्रमांकाला एकावन्न हजार अशी मित्रांनो बक्षिसं आहेत. आपला पंचम हिंदकेसरी सर्जा सव्वीस नोव्हेंबर रोजी मौजे चोराडे येथे शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर मित्रांनो, येथे पैरा कोणासोबत असणार आहे? तर मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा असणार आहे लाडूसोबत. लाडू आणि पंचम हिंदकेसरी सर्जा मौजे चोराडे मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. ही जोडी जरी मित्रांनो पहिल्यांदा पळत असली तरी नक्कीच गॅस लागेल, कारण की आपला पंचम हिंदकेसरी सर्जाचा तुम्हाला वेग तर माहितीच आहे आणि लाडूने देखील मागच्या मैदानामध्ये नंबर घेतलेला आहे. त्यामुळे लाडू आणि पंचम हिंदकेसरी सर्जा नक्कीच चोराडे मैदानात धुमाकूळ घालतील. पंचम हिंदकेसरी सर्जाला आणि लाडूला मौजे चोराडे मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.